हिंगोली जिल्हा युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बालाजी कर्डिले यांच्या नेतृत्वात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्यासाठी हिंगोली नांदेड रोडवर रास्ता रोको करण्यात आला. एकीकडे दुष्काळ, अतिवृष्टी, निसर्गाचा लहरीपणा यामुळे शेतकऱ्यांवर अस्मानी संकट आले असतानाच शासनाचे दुर्लक्ष, प्रशासनाची उदासीनता आणि पीक विमा कंपन्यांची मनमानी यामुळे आलेले सुलतानी संकट अशा कात्रीत शेतकरी सापडलाय असा आरोप करत शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे तातडीने मिळावे या मागणीसाठी हिंगोली जिल्हा युवा काँग्रेसच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी पीक विमा कंपन्या आणि सरकार विरोधात तुफान घोषणाबाजी करण्यात आली. जिल्हा सरचिटणीस देवीदास ससाणे, जिल्हा उपाध्यक्ष राहुल भिसे, अनिल सारंग, सरचिटणीस विठ्ठल जाधव, विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष साईनाथ जाधव, अयाज नाईक, यश कोकरे, खलील सय्यद, पुष्पक देशमुख, भोलासिंग दरोगा, मारुती शिंदे, गोपाल इंगळे तसेच हिंगोली युवक काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, Shivshahi News, हिंगोली.
शेतकऱ्यांचा विमा हा इथल्या काही लोक दोन लोकप्रतिनिधीचे नावे लोक नाव घेत आहेत. त्या लोकप्रतिनिधीच्या सेटलमेंट आणि आर्थिक व्यवहारामुळं इथं शेतकऱ्याला पीक विम्यापासून वंचित राहावं लागलंय. याच्या निषेधार्थ आणि शे-, शेतकऱ्यांना पीक विमा मिळालाच पाहिजे याच्या समर्थनात आम्ही इथं रस्ता रोको केला आहे.
किती नुकसान झालेलं आहे, काय सांगाल आपण?
जिल्ह्यामध्ये जवळपास मागच्या अहवालानुसार पाच कोटी के पंचवीस टक्क्याच्या हिशोबानं पाच कोटी कितीतरी हा पाचशे कोटी रुपये पहिली अग्रिम मदत मिळाली होती. पण इथल्या कृषी अधिकारी व लोकप्रतिनिधी यांच्या सेटलमेंट आणि आर्थिक व्यवहारामुळे यांनी शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसून स्वतःची घरं भरली आणि स्वतःची पोटं भरली. याच्या निषेधार्थ इथं युवक काँग्रेस मैदानात उतरली आहे. युवक काँग्रेस, युवक काँग्रेस.
आता पालकमंत्री आले होते, त्यांनी सांगितले की आम्ही प्रयत्न करू. तुमचा पालकमंत्री भरोसा आहे का?
पालकमंत्री झालं, सरकार झालं, आज तुम्ही देशामध्ये पाहिलं असेल याच्यामध्ये संविधानिक कोणीच नाही, तर यांच्यावर काय भरोसा करायचा? यांनी संविधानच विकून काढलं तर यांच्यावर भरोसा करायचा प्रश्न.
आता आपण आंदोलन चालू आहे सध्या, याच्या पुढचं आंदोलन काय राहील आपलं?
आम्ही चार दिवसाच्या आतमध्ये जर शेतकऱ्याला मदत नाही मिळाली तर यानंतर आम्ही कलेक्टर ऑफिसवर ठिय्या कडक मोर्चा काढून त्यांच्या दालनामध्ये जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही स्वतः दालनात कुणाला प्रवेश न देता जसा रस्ता रोको केला त्याप्रमाणे कलेक्टर ऑफिस बंद करण्याचं काम करणार.
चालेल, thank you.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.